सोमवारी अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीने तहसील कार्यालयाच्या बाहेर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. उपोषणस्थळी काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तथा शेतकरी, शेतमजूर उपस्थित होते. अमळनेर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष बी के सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केले. भागवत गुरुजी, विश्वास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, गोकुळ बोरसे, संदीप घोरपडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी काँग्रेसतर्फे तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना निवेदन देण्यात आले. उपोषणस्थळी शरद पाटील, गजेंद्र साळुंखे, सुलोचना वाघ, कन्हैयालाल कापडे, प्रवीण जैन, राजू भाट, जयवंत पाटील, सईद तेली, नरेंद्र संदानशिव यांसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. एक वर्षांपूर्वी माजी आमदार शिरीषदादा चौधरी मित्रपरिवार आघाडीने आंदोलन केल्याने स्थगित केलेल्या पाणीपट्टीवरील दोन टक्के व्याजाची पालिकेने पुन्हा वसुली सुरू केल्याने आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी गांधीगिरी करत मुख्याधिकाऱ्यांना सुरा भेट देत निवेदन दिले व तात्काळ लोकवर्गणी व दोन टक्के व्याज वसुली बंद करावी, अन्यथा मित्रपरिवार आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. मुख्याधिकारी नेरकर यांनी लवकर याबाबत सकारात्मक निर्णय घेणार असल्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी गटनेते प्रवीण पाठक, सलीम टोपी, माजी नगरसेवक गुलाबबापू पाटील, भाऊसाहेब महाजन, धनंजय महाजन, अनिल महाजन, संतोष लोहेरे, दीपक चौगुले, पंकज चौधरी, शुभम यादव, राहुल कंजर, कुणाल साळी, नवीद शेख, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. गांधीगिरी आंदोलनामुळे प्रशासनाची थोडीशी तारांबळ उडाली होती. आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेल्या आंदोलनाची सर्वत्र चर्चा सुरू होती. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे विनापरवाना अवैध खेडा खरेदी करताना चोपडा येथील व्यापारी आढळून आल्याने अमळनेर बाजार समितीच्या भरारी पथकाने दंडात्मक कारवाई केली असून यापुढे अशी खरेदी करताना कुणीही आढळल्यास दंडासह फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा सभापती अशोक पाटील यांनी दिला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर यांच्या कार्यक्षेत्रातील खेडा खरेदीसाठी नेमलेल्या भरारी पथकामार्फत तपासणी केली असता खेडा खरेदी अंतर्गत पातोंडा येथे विनापरवाना अवैधरित्या भुसार खरेदी करीत असताना चोपडा येथील व्यापारी प्रत्यक्ष आढळून आला आहे. सदर व्यापारी यांनी खरेदी केलेल्या मालाचा पंचनामा करून महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टच्या कायद्यानुसार दंडात्मक कार्यवाही करून सदर व्यापाऱ्याकडून बाजार फीसह दंड वसूल करण्यात आला. तसेच यापुढे कोणताही व्यापारी परस्पर व विनापरवाना अवैध खेडा खरेदी करताना आढळल्यास दंडात्मक कार्यवाही अथवा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असा इशारा सभापती अशोक आधार पाटील व उपसभापती तसेच सर्व संचालक मंडळाने दिला आहे.
अमळनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळी येथील उपक्रमशील शिक्षक सुधीर शांताराम चौधरी यांनी राष्ट्रीय पात्रता परीक्षा यू जी सी नेट उत्तीर्ण करून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या परीक्षेत त्यांनी मराठी विषयात यश मिळवत सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पात्रता मिळवली असून पी एच डी प्रवेशासाठीही ते पात्र ठरले आहेत. सुधीर चौधरी यांचे शैक्षणिक पात्रता D Ed, M A, B Ed, M Ed अशी असून अध्यापन क्षेत्रात त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान उल्लेखनीय असून त्यांना यापूर्वी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचे तालुक्यात अभिनंदन होत आहे. शनिवारी एक मार्च रोजी ममता विद्यालयाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी चोपडा येथील स्त्रीरोगतज्ञ आनंद पाटील, बालरोगतज्ञ महेंद्र जयस्वाल, डॉक्टर लीना पाटील, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री मंगेश वैद्य, डॉक्टर वैशाली वैद्य उपस्थित होते. स्नेहसंमेलनात फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आली. तसेच विविध गाण्यांवर दिव्यांग विद्यार्थ्यांनी नृत्य करत धमाल केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक गिरीश कुलकर्णी व मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी केले. आभार डॉक्टर मिलिंद वैद्य यांनी मानले. स्नेहसंमेलनासाठी रजनीताई केले, डॉक्टर महेश रमन पाटील, डॉक्टर राजेश डाबी, हेमंत सैंदाने, राजेंद्र कासार उपस्थित होते. अमळनेर शहरात देह व्यापार ज्या ठिकाणी चालतो तो मुस्लिम वस्ती बहुल भाग आहे. पवित्र रमजान सुरू झाल्याने त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. देह व्यापार करणारे काही दलाल याचिकाकर्त्यांना त्रास देण्याच्या हेतूने त्यांच्यावर खोटे नाटे केसेस करीत आहेत. तसेच काही समाजसेवक, नगरसेवक हे देह व्यापार करणाऱ्यांना मदत करीत आहेत. त्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी येत्या सात मार्च शुक्रवार रोजी सर्वधर्मीय सर्वपक्षीय आक्रोश मोर्चाचे आंदोलनाचे आयोजन करण्यात आल्याचे मोर्चाचे समन्वयक मौलाना रियाजुद्दीन यांनी एका पत्रकाद्वारे कळवले आहे. शिष्टमंडळात एकता संघटनेचे फारुख शेख व अनीस शहा, अमळनेर येथील रियाजुद्दीन शेख, कुदरत अली मोहम्मद अली, शेरखान मोहम्मद खान, कमर अली शहा, माझरोद्दीन अलाउद्दीन शेख, अब्दुल गफार खटीक, हैदर मिस्त्री, शाहरुख शेख अनवर, सय्यद मोईन अली, आसिफ अली सय्यद, अदनांत शेख यांचा समावेश आहे. दरम्यान माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची स्थानिक व जिल्हा प्रशासनाकडून अंमलबजावणी होत नसल्याने अमळनेर येथील शिष्टमंडळाने जळगाव जिल्हा एकता संघटनेचे समन्वयक फारुख शेख यांच्यासह अप्पर जिल्हा दंडाधिकारी गजेंद्र पाटोळे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना उच्च न्यायालयाचा अवमान कशा प्रकारे होत आहे हे निदर्शनास आणून दिले व न्यायालयाच्या आदेशाची प्रशासनाने जिल्हा पोलीस प्रमुखांनी व स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी आदर करावे, अन्यथा आम्हास उच्च न्यायालयात न्यायालयाची अवमान याचिका दाखल करावी लागेल अशा आशयाचे निवेदन दिले. अमळनेर शहरातील ढेकू रस्त्यावरील क्रांती पर्व स्मारकात योग क्लास सुरू केला आहे. सावित्रीबाई फुले ज्येष्ठ महिला मंडळाच्या वतीने हा क्लास एक मार्च पासून सुरू करण्यात आला. योगा ग्रुपचे उद्घाटन माजी नगरसेवक श्याम पाटील व तिलोत्तमाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. येथे योग शिक्षिका रत्ना भदाने व तहसीलदार कामिनी पवार या निशुल्कपणे योगा चालविणार आहेत. या योगा वर्गाचा सर्व भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन प्राध्यापिका शीला पाटील यांनी केले आहे. अमळनेर तालुक्यातील टाकरखेडे येथे लाल बावटा शेतमजूर युनियन शाखेची स्थापना करण्यात आली. Comrade Dnyaneshwar Patil, comrade Gorakh Wankhede, comrade Mirabai Sonawane यांच्या नेतृत्वाखाली टाकरखेडे गावात शेतमजूर कष्टकऱ्यांची सभा घेण्यात आली. सभेतून लाल बावटा शेतमजूर युनियनचे पदाधिकाऱ्यांची उपस्थित सभासदांमधून निवड करण्यात आली. अध्यक्षपदी सोनी विनोद मोरे यांची निवड करण्यात आली, तर सचिवपदी श्रीमती प्रवीण हुसेन पिंजारी, तर उपाध्यक्षपदी आशाबाई रवींद्र पाटील, तर सहसचिवपदी मीराबाई आनंदा सोनवणे, तर खजिनदारपदी गुड्डी कमलेश खंडाळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. विनाकारण शिवीगाळ करू नको हे सांगण्याचा राग आल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीत एकाने दोघांवर ब्लेडने वार केल्याची घटना एक मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. सौरभ संजय मुंदानकर व संजय सुधाकर मुंदानकर हे दोघे एक रोजी दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीत उभे असताना विजय नामदेव पाटील राहणार ढेकू रोड हा आला आणि शिवीगाळ करू लागला. संजय याने त्याला सांगितले की या ठिकाणी महिला आहेत, तू शिवीगाळ करू नको. याचा त्याला राग आला आणि त्याने खिशातील ब्लेडने हातावर, कानावर, पाठीवर वार केले. संजयचा मुलगा सौरभ भांडणं आवरायला गेला असता विजयने त्यालाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या काखेवर, चेहऱ्यावर, उजव्या मांडीवर ब्लेडने वार केले. दोघांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सौरभ याने दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत.
अमळनेर शहरातील सुभाष चौक ते तिरंगा चौक दरम्यान कुंटे रस्त्यावर असलेले तात्पुरते साठ ते सत्तर अतिक्रमण पालिकेने कठोर कारवाई करत हटवल्याने अनेक वर्षानंतर या रस्त्याने मोकळा श्वास घेतला. पंधरा जणांचे साहित्य पालिकेत जमा करण्यात येऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सुभाष चौक ते तिरंगा चौक हा शहरातील मुख्य रस्ता असून या रस्त्यावर किरकोळ विक्रेते, हातगाड्या, दुकानाचे शेड, फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते, दुकानदारांचे बाहेर ठेवलेले साहित्य यांचे अतिक्रमण एवढे वाढले होते की या रस्त्याने पायी चालणे सुद्धा कठीण झाले होते. महिलांना धक्काबुक्की दररोजचा प्रकार वाढला होता. नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली होती. लोकप्रतिनिधी, समाजसेवक, नगरसेवक मतांच्या बेरजेसाठी दुर्लक्ष करीत असल्याने कारवाई होत नव्हती. नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी कठोर भूमिका घेत पालिकेच्या अतिक्रमण विभागाला रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले. अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल, अविनाश बिऱ्हाडे, विकास बिऱ्हाडे, जितेंद्र चावरिया, सुनील संघेले यांनी या रस्त्यावरील सुमारे साठ ते सत्तर अतिक्रमण हटवले आणि जे अतिक्रमण काढण्यास विरोध करत होते अथवा अडथळा आणत होते अशा पंधरा जणांचे हातगाड्या, वजन काटे, बाहेर ठेवलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे तिरंगा चौक ते बस स्थानक दरम्यानचे रस्त्यावरील अतिक्रमण देखील हटविण्यात आले. मुख्य रस्त्यांवर विक्रेत्यांनी अतिक्रमण करून वाहतुकीस अथवा नागरिकांना अडथळा आणू नये, अन्यथा दररोज दंड आकारणे, साहित्य जमा करणे अशा कारवाया सुरू राहतील असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी बोलताना सांगितले.